छान असा एकसंध मस्त दाटसर असा हा आमरस तयार झालेला आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हा आमरस बघणार आहोत आणि हा आमरस अजिबात पोटाला बाधणार नाही यासाठी आपण यामध्ये खास गोष्ट घालणार आहोत. आणि या आमरससोबत आपण मस्त टम्म फुगलेली आणि अगदी खुसखुशीत अशी ही अजिबात तेलकट न होणारी पुरी बघणार आहोत. तर नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग ही मस्त रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत. आंबे स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेले आहेत. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, तुम्ही दुसरा कोणताही आंबा इथे वापरू शकताय. हापूस आंब्याची साल अगदी छान पातळ असते आणि याचा गर जास्त प्रमाणात असतो आणि यापासून बनवलेलं आमरस अगदी छान चवीला होतं आणि अगदी असं दाटसर होतं. आमरस करण्यापूर्वी हात आणि आंबे स्वच्छ धुतलेले असावेत. आता आपल्याला हा आंब्याचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि हा आंबा आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि याची साल आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने सगळी साल आपण आंब्याची काढून घेणार आहोत आणि इथे या आंब्याचा गर आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर या अगदी सोप्या पद्धतीने आज आपण आमरस बनवणार आहोत. तर इथे सगळी साल काढून झाल्यानंतर आंब्याचा सगळा गर अशा पद्धतीने चाकूने काढून घ्यायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा सगळा गर आपण याच पद्धतीने काढून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या चमचाचा सुद्धा इथे वापर करू शकता. या पद्धतीने चाकूने किंवा चमचाने कोयला लागलेला हा गर आपण काढून घेतला तर अगदी सगळा गर निघतो. जो काही थोडाफार गर राहतो तो आपण नंतर काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा सगळा गर या कोयला लागलेला मी काढून घेतलेला आहे आणि ही कोय बघा अगदी स्वच्छ झालेली आहे. अगदी थोडाफार जो गर आहे तो याला लागलेला आहे, तो आपण नंतर काढून घेणार आहोत. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या आंब्यांचा गर जो आहे तो मी काढून घेते. या पद्धतीने आंब्याच्या कोयला किंवा सालीला जराही हा जो पल्प आहे तो शिल्लक राहणार नाही, सगळा गर व्यवस्थित निघून येतो. तर इथे मी हा सगळा पल्प काढून घेतलेला आहे आणि इथे ताटामध्ये सगळ्या आंब्यांची कोय आणि साल मी काढून घेतलेली आहे. तर या आंब्याच्या सालीला आणि कोयला लागलेला सगळा गर आपण काढून घेणार आहोत. तर इथे मी पाण्याचा वापर करते, पण या आमरसमध्ये तुम्हाला जर पाणी वापरायचं नसेल तर इथे तुम्ही दुधाचा वापर केला तरी चालू शकतं. थोडंसं दूध टाकून ही कोय आणि साल व्यवस्थित दुधामध्ये बुडवून अशा पद्धतीने चोळून घेतला तर सगळा गर निघून येतो. तर इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे, पण हे पाणी मी फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी ठेवलं होतं आणि छान थंडगार पाणी इथे मी घेतलेलं आहे. तर हा आमरस आपण मिक्सरला फिरवणार आहोत. मिक्सरला फिरवल्यामुळे आमरस गरम होऊ शकतो आणि तो थोड्या वेळाने काळा पडू शकतो. ते टाळण्यासाठी आपल्याला इथे थंड पाण्याचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही इथे बर्फाचे खडे वापरला तरी चालेल. पण या सालीचा कोयचा सगळा गर काढण्यासाठी मी पाण्याचा वापर केलेला आहे, तर ते पाणीच मी थंड करून घेतलेलं आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही बर्फाचा सुद्धा वापर करू शकता. तर ही साल कोय मी एकदाच पाण्याने धुवून याचा पल्प काढून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर दोन ते तीन वेळेला स्वच्छ धुवून असा हा पल्प काढून घेऊ शकता. तर हा निघालेला जो रस आहे तो आपण काढून घेतलेला हा जो गर आहे याच्यामध्येच घालणार आहोत.
तर इथे मी साधारण एक अर्ध्या ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हा आमरस थोडासा सैलसर हवा असेल तर पाणी जास्त घालू शकताय. याच्यासोबतच मी दुधाचा वापर करणार आहे. तर तुम्ही सगळं दूध वापरू शकताय, थोडं पाणी थोडं दूध वापरलं तरी चालेल किंवा सगळं पाणी वापरलं तरी चालेल. पण इथे छान थंडगार पाणी वापरा किंवा थोडासा बर्फ वापरला तरी चालेल, कारण हा रस जो आहे किंवा आमरस जो आहे तो काळा पडू नये यासाठी आपल्याला थंड पाणी किंवा बर्फाचा वापर करायचा आहे. तर सगळा पल्प या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तुम्ही घेतलेला आंबा कितपत गोड आहे किंवा तुम्हाला आमरस कितपत गोड आवडतो, तुम्ही त्यामध्ये पाणी किंवा दूध किती घातलेलं आहात त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकताय. तर हा आमरस कितीही प्यालात तरी पोटाला अजिबात बाधणार नाही. यासाठी आपल्याला एक खास गोष्ट यामध्ये घालायची आणि ती म्हणजे हे सुंठ. सुंठ इथे मी खिसून यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे सुंठेची पावडर असेल तर ती पावडर तुम्ही यामध्ये घालू शकताय. तर एक छोटा चमचा सुंठ पावडर यामध्ये आपल्याला घालायची आहे किंवा सुंठ पावडर थोडीशी जास्त जरी घातला तरी काही हरकत नाही, अजिबात पोटाला बाधणार नाही हा आमरस कितीही प्यालात तरी. तर ही सुंठ पावडर साधारण चमचाभर होईल इतकं सुंठ हे मी खिसून घेतलेलं आहे. तर ही फक्त सुंठ पावडर यामध्ये वापरला तरी चालू शकतं, पण याच्यासोबतच तुम्ही थोडीशी वेलची पावडरसुद्धा घालू शकता. तर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये घालते. तर आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे, पण दूध तुम्हाला हवं असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. दूध घालताना छान थंडगार असावं, गरम दूध अजिबात वापरायचं नाही आहे. तर हा आमरस तुम्ही लगेच संपवणार आहात किंवा अगदी दोन तासामध्ये हा आमरस संपणार आहे तरच दुधाचा वापर इथे करायचा आहे. तर जास्त वेळ जर तुम्ही हा आमरस ठेवणार असाल तर दुधाचा वापर अजिबात आत्ता यावेळेला करायचा नाही. तुम्ही नुसतंच आमरस बनवून ठेवू शकता आणि आमरस सर्व करतेवेळी किंवा खातेवेळी तुम्ही यामध्ये दूध टाकून घेतला तरी चालू शकतं. तर आता हे सगळं मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. अगदी एक ते दीड मिनिट मिक्सरला फिरवल्यानंतर छान दाटसर असा हा आमरस आपला तयार झालेला आहे. तर याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर आणि मस्त दाटसर हा आमरस झालेला आहे. पण तुम्हाला यापेक्षा थोडासा सैलसर किंवा थोडासा पातळ हवा असेल तर याच्यामध्ये पाणी किंवा दूध थोडंसं तुम्ही वाढवून घेऊ शकताय. पण पाणी किंवा दूध वापरला तर ते छान थंडगार असावं याची काळजी घ्या. तर हा तयार झालेला आमरस एका बाउलमध्ये मी काढून घेते. छान एकसंध एकसारखा मस्त दाटसर हा आमरस तयार झालेला आहे. याचा रंग अतिशय सुंदर आलेला आहे. दूध घातल्यामुळे या आमरसला छान असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर हा तासभर किंवा दोन तास जरी आमरस ठेवला तरी याचा रंग अजिबात बदलणार नाही. त्यामुळे थोडा तरी दुधाचा वापर या आमरसमध्ये अवश्य करा. तर आता हे तयार झालेलं आमरस थोड्या वेळासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते आणि तोपर्यंत आपण मस्त गरमागरम पुरी बनवूयात. तर पुरी बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि आता याच्यामध्ये मी साधारण अर्धी ते पाऊण वाटी मैदा घालते. मैदा चाळून घेतलेला आहे. तर याच वाटीने मी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि अर्धी ते पाऊण वाटी मैदा घातलेला आहे. मैदा जर तुम्हाला घालायचा नसेल, मैदा नाही घातला तरी चालू शकतं. आणि याच वाटीने मी अर्धी वाटी हा रवा घेतलेला आहे. तर घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा शक्यतो बारीक असावा. आणि आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. घातलेलं मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करूयात. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. साधारण एक छोटी पळी मी तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. तेल गरम करून घ्यायची गरज नाही. तर हे घातलेलं तेल या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पिठाला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. आणि आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त छान घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. पुरीसाठी पीठ मळताना खूप सैलसर करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. चपातीची आपण जी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पुरीचं पीठ असावं. पीठ छान असं घट्ट मळलेलं असावं, पण ते थोडंसं मऊसूदसुद्धा असावं. तर इथे अगदी थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा घट्टसर असा गोळा मी मळून घेतलेला आहे. पिठाचा छान असा गोळा झाल्यानंतर एक मिनिटभर हा गोळा छान मळून घ्यायचा आहे, म्हणजे हे पुरीचं पीठ छान मऊ होतं. तर इथे मस्त घट्टसर असा मी गोळा मळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. तर रवा छान भिजायला पाहिजे, यासाठी आपण एक दहा ते पंधरा मिनिटे या पिठाला असंच ठेवणार आहोत. तर हे पीठ तुम्ही बघू शकता, असं घट्ट आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर याच्यातील रवा भिजण्यासाठी आपण ठेवणार आहोत. याच्यावरती एखादं झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटे आपण हे पीठ छान भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे साधारण पंधरा मिनिटानंतर हा गोळा मी काढलेला आहे आणि पुन्हा एकदा एक दीड ते दोन मिनिट हा गोळा आपण छान असा मळून घ्यायचा आहे. मस्त मौसूद असं हे पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. गोळा असा मळल्यानंतर छान मौसूद झालेला आहे, पण तरीही मस्त घट्ट असं हे पुरीचं पीठ असावं. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. याच्यात आपण छोटे छोटे गोळे करूयात. तुम्ही हवं तर एकच मोठी चपाती लाटून एखाद्या डब्याच्या, झाकणाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने पुऱ्या काढून घेतला तरी चालू शकतं. तर इथे मी छोटे छोटे गोळे करून एक एक पुरी लाटून घेणार आहे. तर तुम्हाला पुरी केवढी लहान किंवा मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही हे गोळे बनवू शकताय. तर इथे मी मध्यम आकाराचे किंवा पेढ्याच्या आकाराचे असे हे गोळे बनवून घेत आहे. तर सगळे गोळे मी याच पद्धतीने बनवून घेते आणि त्यानंतर आपण या पुऱ्या बनवूयात. पुरी लाटताना शक्यतो तेलाचा वापर करायचा आहे. पीठ लावून जर पुरी लाटलात तर लावलेलं पीठ तेलामध्ये उतरतं आणि त्यानंतर ते करपलं जातं आणि त्यामुळे तेल सगळं काळं होतं. तर हे टाळण्यासाठी आपल्याला तेलाच्या हातानेच ही पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी खूप जाड किंवा अगदीच पातळ करायची नाही आहे, मध्यम अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीचं पीठ छान घट्ट पण तरीही अगदी मऊ आहे, त्याच्यामुळे पुरी अगदी सहज लाटली जाते. अगदी गोल गरगरीत पुरी जमत नसेल तर डब्याच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने या पुरीला गोल आकार देऊ शकताय. तर इथे मस्त अशी ही पुरी मी लाटून घेतलेली आहे आणि इथे पुरीची जाडी तुम्ही बघू शकता, खूप जाड नाही आहे किंवा अगदीच पातळ नाही आहे, अशी ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा लाटलेल्या पुऱ्या ताटामध्ये किंवा एखाद्या परातीमध्ये पसरवून ठेवायच्या आहेत आणि थोड्या पुऱ्या झाल्या की त्या तुम्ही तळून घेऊ शकताय.
तर याच पद्धतीने काही पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि या पुऱ्या आता आपण तळून घेऊयात. पुरी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस थोडंसं तुम्ही कमी करू शकताय. तेल व्यवस्थित तापलेलं असलं की पुरी आपली अगदी पटकन फुलून येते. तर तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर वरच्या बाजूने पुरीला असा हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे पुरी अगदी छान मस्त टम्म फुगली जाते. पुरीची एक बाजू झाल्यानंतर याची बाजू पलटवून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा अगदी हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे पुरीची खालची बाजू सगळ्या बाजूने एकसारखी तळली जाते. तर इथे मस्त टम्म फुगलेली अगदी खुसखुशीत अशी ही आपली पुरी तयार झालेली आहे आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. अगदी कमी गॅसवरती किंवा कमी तापलेल्या तेलामध्ये पुरी जर तुम्ही सोडला तर ती अजिबात फुगणार नाही किंवा फुलणार नाही. तर तेलाचं टेम्परेचर आपल्याला अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं असावं, त्यानंतरच पुरी आपण तेलामध्ये सोडणार आहोत आणि पुरी अशी छान हलक्या हाताने दाबली की मस्त अशी फुलून येते. तळलेल्या सगळ्या पुऱ्या मस्त अशा टम्म अगदी फुग्यासारख्या फुगलेल्या आहेत आणि मस्त अशा या खुसखुशीत पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर या पुऱ्या एका डिशमध्ये मी काढून घेते. तर तुम्ही इथे बघू शकताय तळल्यानंतर अगदी बराच वेळ झाला तरी या पुऱ्या मस्त टम्म फुगलेल्या अशाच राहिलेल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत अशा या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी वापरून तुम्ही जर ही पुरी बनवला तर अगदी परफेक्ट अशी ही पुरी तुमची बनवून तयार होईल. तर अशी ही अगदी खुसखुशीत टम्म फुगलेली पुरी आणि छान दाटसर असं हे आमरस या पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.